स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या सोलापूर जिल्हा कार्यकारिणीची बैठक 15 सप्टेंबर रोजी उजनी धरण रेस्ट हाऊस, भीमानगर येथे पार पडली. या बैठकीत माजी खासदार तसेच संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांनी विजय रणदिवे यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड घोषित केली. तसेच मोहसिन पटेल यांना युवा जिल्हाध्यक्ष पद घोषित केले. विजय रणदिवे हे मागील 20 वर्षांपासून संघटनेचे सक्रिय पदाधिकारी आहेत. यापूर्वी त्यांनी पंढरपूर तालुका संघटक, जिल्हा संघटक तसेच मागील 6 वर्षांपासून युवा जिल्हाध्यक्ष म्हणून सातत्याने शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवला आहे आणि संघटनात्मक बांधणी चांगल्या पद्धतीने केली आहे, म्हणून विजय रणदिवे यांची जिल्हाध्यक्षपदी निवड केली, असे राजू शेट्टी यांनी सांगितले. यावेळी युवा प्रदेश अध्यक्ष अमर कदम, शिवाजी पाटील, सचिन पाटील, बिळानी सुंटे, इक्बाल मुजावर, पप्पू पाटील, युवराज घुले, विजय साठे, बाहुबली सावळे, शहाजहान शेख, रायप्पा हलणावर, नानासो चव्हाण, सुदर्शन शेळके यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.